तर नमस्कार मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत आता साडे दहा लाख पंपाचा कोटा हा त्या ठिकाणी शिल्लक आहे, परंतु एवढा कोटा शिल्लक असताना देखील पेमेंट भरून घेतलं जाते आणि सोलर हे दिलं जात नाही. तर याविषयी भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या किंवा भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम होते. सर्व प्रॉब्लेम आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असतील तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये विचारा, आपण सोल्युशन देण्याचा प्रयत्न करू. तर मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत वेंडर सिलेक्शन केले, पैसे भरून वेंडर सिलेक्शन केलंय, परंतु आणखीन देखील सोलर आलेलं नाही, दोन दोन महिने झालेले आहे, परंतु मग सोलर का आलं नाही, तर अशी एक कमेंट होती. तर मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत तुम्ही पेमेंट केलेलं आहे, वेंडर सिलेक्शन केले, परंतु सोलर जर आला नसेल तर त्या ठिकाणी तुमचं पेमेंट केल्यानंतर वेंडर सिलेक्शन केल्यानंतर देखील अर्जाची छाननी होते. छाननी झाल्यानंतर तुमच्या ते काही जिल्हास्तरीय किंवा तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी महावितरणकडे अर्ज येतो, तिथून पुढे तुमच्या लाईटमनच्या मेडा जे काही लाईटमनचं जे काही ॲप्लिकेशन असतं त्यावरती येतं आणि तिथून पुढे तुमचा सर्वे झाल्यानंतर सोलर हे त्या ठिकाणी बसवलं जातं. त्यामुळे त्या ठिकाणी वेळ देखील लागू शकतो, प-, महिना ते पंधरा दिवसात देखील त्या ठिकाणी कालावधी लागू शकतो. मग त्या त्या सिच्युएशननुसार किंवा त्या त्या वर्किंग फेजनुसार ते होत चालतं. तर पुढला प्रश्न असा आहे, मागेल त्याला सौर सोलर कृषी पंपमध्ये सारखं त्रुटी येत आहेत, तर ते वेबसाईटचा देखील तिथे प्रॉब्लेम असू शकतो. तुम्हाला जर वारंवार त्रुटी येत असेल, डॉक्युमेंट री अपलोड केले तरी देखील त्रुटी येत असेल तर वेबसाईटचा प्रॉब्लेम आहे. तुम्ही एकदा महावितरणच्या ऑफिसला जाऊन एकदा भेट द्या, त्या ठिकाणी तुम्ही ते तिथं प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. त्यांना लेखी अर्ज वगैरे द्या, प्रॉब्लेम हा सॉल्व्ह होईल. तर मागेल त्याला सोलरमध्ये पैसे भरले होते, अर्ज रिजेक्ट झाला, मग पैसे वापस येणार का? तर शंभर टक्के तुमचे देखील या ठिकाणी पैसे वापस येऊ शकतात. जर तुमचा अर्ज, अ, <clears throat> reject झाला असेल किंवा तुमचे रि अपलोड डॉक्युमेंट करून देखील अर्ज रिजेक्ट होत असेल तर तुमचे देखील त्या ठिकाणी पैसे वापस येऊ शकतात. तुम्ही फक्त महावितरणला लेखी अर्ज द्यायचा आहे, माझा, माझा अर्ज या, या कारणामुळे, अ, बाद झालेला आहे आणि माझे पैसे हे रिफंड मिळावेत, यासाठी महावितरणकडे तुम्ही एक अर्ज द्यायचा आहे. अर्ज केल्यानंतर तुमचा अर्ज हा त्या ठिकाणी मान्य झाल्यानंतर तुमचे पैसे देखील रिफंड होऊ शकतात आणि तुम्ही परत एकदा फॉर्म हे भरू शकता. कंपनी निवडली आहे तर कंपनीचे कॉन्टॅक्ट नंबर मिळतील का? आता बरो-, भरपूर साऱ्या नवीन कंपनी आलेल्या आहेत, चौदा कंपन्यांची जवळपास आपण यादी देखील या युट्यूब चॅनलवरती टाकलेली आहे. नवीन कंपनी आल्यामुळं त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर मिळतील का, तर असं भरपूर सारे क-, कमेंट आलेल्या होत्या. तर ज्यांचे ज्यांचे कॉन्टॅक्ट नंबर भेटले ते कमेंट बॉक्समध्ये सांगितलेले आहेत आणि त्याविषयी देखील आपण एक व्हिडिओ सेपरेट बनवूयात किंवा कंपनीचे कॉन्टॅक्ट नंबरचा. आणि जर तुम्हाला भेटत नसेल तर तुम्ही गुगलवर देखील चेक करू शकता, त्या ठिकाणी देखील तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर हे कंपनीचे दिले जातील. तर पुढचा प्रश्न असा आहे की अर्जामध्ये नाव वेगळे आलेले आहे किंवा अर्जामध्ये नाव हे चुकले आहे तर काय करावे? जर तुमचा देखील हाच प्रॉब्लेम असेल, अर्जामध्ये जर तुमचं नाव चुकलं असेल तर ऑफिशियल वेबसाईटवरती तर काही ऑप्शन नाहीये की अर्जावरील नाव, अ, डबल नेट करण्यासाठी किंवा अर्जावरील नाव, अ, रिकरेक्ट करण्यासाठी काही ऑप्शन नाहीये. तर तुम्ही एकदा जाऊन, अ, ऑफिसला देखील भेट देऊ शकता. ऑफिसमध्ये गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी प्रॉब्लेम हा तुमचा सॉल्व्ह केला जाऊ शकतो. तर नवीन कोटा कधी येईल? तर भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचे कमेंट आले की भरपूर साऱ्या सोलर तर आहेत, परंतु ज्या काही जुन्या कंपन्या होत्या तर त्या कंपन्या दाखवत नाहीत, नवीनच कंपन्या दाखवतात. तर नवीन कंपनीचा कोटा कधी येईल? तर ह्याच्याविषयी तर काही अपडेट नाही आहे सध्या. तर याच कंपनीकडे काम दिलेलं आहे, यामध्ये ॲड होत्यात, परंतु सगळ्या नवीन कंपन्या होत्या. त्यातीलच तुम्ही एखादी कंपनी चांगली अशी निवडायची आणि तुमचा अर्ज हा त्या ठिकाणी सबमिट करून तुम्हाला पेमेंट वगैरे करून घ्यायचं आहे. नवीनचं तर काही आणखीन तर अपडेट आलेलं नाही. मेडा पैसे भरून सोलर कधी येतं अशी एक कमेंट आहे. मेडामध्ये जर तुम्ही पैसे भरले तर तिथून पुढे सोलर कधी येतं? तुम्ही मेडामध्ये पैसे भरल्यानंतर तिथून पुढे तुमचं वेंडर सिलेक्शन वगैरे होतं, मग तिथून लाईटमनचा सर्वे वगैरे भरपूर मोठी प्रोसेस असते. तिथून पुढे देखील एक दीड महिना लागू शकतो, साधारणपणे दोन महिन्याचा कालावधी देखील या ठिकाणी लागू शकतो. वेंडर निवडले नाही तरी वेंडर सिलेक्शन रिसिव्ड असं दाखवत आहे. तुम्हाला भरपूर ठिकाणी पेमेंट करतो किंवा ओ टी पी द्या तुमचं मी सिलेक्शन करतो असं तुम्ही जर तुम्ही कुणाला ओ टी पी दिला असेल तर त्या ठिकाणी त्यांनी सिलेक्शन केलेलं आहे. भरपूर साऱ्या वेंडरकडून देखील या ठिकाणी फोन येतात, तुमचा ओ टी पी द्या म्हणतात, आम्ही तुमचं सोलरचं करून देतो किंवा सिलेक्शन करून देतो, म्हणून तुम्हाला फोन आलेला असावा आणि तुम्ही त्या ठिकाणी त्यांना ओ टी पी दिल्यामुळे देखील वेंडर सिलेक्शन झालेलं असावं. तर जवळपास आता मागील आठ महिन्यामध्ये जवळपास एक लाख अठ्ठावन्न हजार सोलर पंप हे बसवण्यात आलेले आहेत आणि जवळपास दिवसाला दररोज दिवसाला आठशे चव्वेचाळीस सोलर पंप हे त्या ठिकाणी बसवले जातात. तर योग गतीने काम चालू आहे, त्यामुळे तुम्ही देखील अर्ज भरला नसेल तर भरून घ्या. जर काही प्रॉब्लेम असेल कमेंट बॉक्समध्ये विचारा, आपण पुढचा व्हिडिओ त्याविषयी बनवूयात. आणि जर तुमचे काही प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नसेल तर तुम्ही महावितरणला देखील जाऊन भेटू शकता. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.